प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. राम राम कहि राम कहि राम राम कहि राम, तनु परिहरी रघुबर बिरह राउ गयउ सुरधाम. रामाच्या वियोगात राजा दशरथांनी अखेरीस 6 वेळा रामाचे नाव घेऊन आपले प्राण सोडले. ही कथा पाहूयात आजच्या आपल्या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
लाया मेरे राम को 14 साल के पहले तीनों में से किसी को कोई नहीं आएगा सरकार, कोई नहीं आएगा. रामेश्वर जी अवस्था बिघडली राजाची, उभे झाले मध्यरात्री. कौशल्या मैं कितना अभागा हूं, मेरे राम का राज तिलक नहीं देखा लेकिन भरत का भी नहीं देख सकता. मेरा भरत आएगा धूम धड़ाके से राज तिलक करना देवी. एक दिल की बात कहता हूं कौशल्या, मेरे प्राण निकलने के बाद कैकेयी को स्पर्श नहीं करने देना. उस कैकेयी ने मेरे प्रेत को स्पर्श किया तो सदगति नहीं मिलेगी. उस पाप ने मेरा श्री राम जंगल भेज दिया. आणि एकदम पागल झाल्याप्रमाणे विचारतात, कौशल्या सामने वाली दीवार पर क्या है? दीवार है. तो बताओ सुमित्रा, दीवार है. आप बताए सुमन, दीवार है. झूठ बोल रहे हैं आप लोग. सांग कौशल्य, समोरच्या भिंतीवर काय आहे? अहो भिंत आहे मार. तू सांग सुमित्रा, भिंत आहे. सुमंता, भिंत आहे सरकार. नाही, ते बघा कौशल्या, समोरच्या भिंतीवर चिता पेटली. त्या चितेमध्ये तिघजण पेटत आहे. श्रावण त्याचे आंधळे मायबाप, आणि ते चितेतले पेटणारे आंधळे माझ्याकडे पाहून हसतात. राजा, आम्ही आमच्या पुत्राच्या वियोगानं मरतो, तू तुझ्या पुत्राच्या वियोगानं मरशील. आमचा श्रावण पाणी पाजायला नाही, तुझं एकही पोर मरायच्या वेळेला पाणी पाजणार नाही. आज कळलं कौशल्य, मी देवाचा बाप असलो तरी केलं कर्म मलाही भोगावं लागतं. एकदा नाही 6 वेळा रामाचं नाव घेऊन दशरथजी प्राण.
राम राम कहि राम कहि राम राम कहि राम तनु परिहर रघुबर बिरह राउ गए सुरधाम। राउ गए सुरधाम। राउ गए सुरधाम।
राम राम कहि राम, राम राम कहि राम, तनु परिहरि रघुवर बिरह राउ गए सुरधाम. 6 वेळा रामाचं नाव घेऊन दशरथजींनी प्राण सोडला. सब रोवई राणी घर घर रुदन करे पुरबासी. वाऱ्यासारखी वार्ता कळाली. सकाळी सगळे साधू संत ऋषी मुनी लंगोट्यावाले तपस्वी संन्यासी दशरथजीच्या कलेवराला नमस्कार करू करू रडू लागले. जे साधू जन्मात रडले नव्हते. आणि याला मरण म्हणतात सेठजी. मरण श्रेष्ठ कोणतं? अरे एखादा घरातला मेला तर त्याच्याकरता घर रडतं, थोडा मोठा मेला तर गाव, थोडा मोठा मेला तालुका, अजून मोठा मेला जिल्हा, त्यापेक्षा मोठा महाराष्ट्र, अजून मोठा मेला देश, त्याच्यापेक्षा मोठा मेला जगातली माणसं रडतात. पण मरण त्याला म्हणतात, संबंध नसलेले साधू संत ज्याच्यासाठी ढसा ढसा रडतात त्याचं नाव मरण आहे. आज राजा दशरथासाठी सगळे महात्मे रडू लागले नाना. इतक्यात वशिष्ठ आले, सर्वांना शांत केलं. वशिष्ठाच्या पायावरती डोकं बदलून रडू लागली माय कौशल्या. गुरुदेव अभागिन हो गए, महाराज हमें छोड़ के चले गए, अयोध्या का सूर्यास्त हो गया. रोना नहीं देवी, ये जिंदगी है, कभी कभी कड़वे घूंट पीने पड़ते. देवी मेरी तरफ देखो, अरे मेरे कितने बच्चे मार डाले विश्वामित्र ने, तो भी मैं जिंदा हूं ना देवी. अरे जीना पड़ता है, ये जिंदगी है. रामेश्वर जी, एक दिन सभी को जाना है, आएगा सो जाएगा. रामेश्वर जी, इथे वशिलेबाजी चालत नाही मरणाच्या बाबतीत. मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजयः. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप होता आणि भगवान श्रीकृष्णासारखा मामा होता, त्याचाही भाचा अभिमन्यू मेला. मग घरी जाऊन विचार करा, ज्याचा मामा सेठजी भगवान कृष्ण होता त्याचा भाचा मेला, तर आमचा मामा माजी ग्रामपंचायत सदस्य, काही छाती काढण्यात अर्थ आहे का लेका? अरे जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे आणि ब्रह्मांडाचा धनी रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या राजाला मरावं लागलं. राम राम कहि राम.
तेल नाव भरी नृपतन राखा. तेलाच्या नावेमध्ये रामेश्वरजी ते डेड बॉडी, डेड बॉडीज म्हणा ना, हा, दुर्गंधी येऊ नये म्हणून वसिष्ठाची सलाह आहे. आणि वारसदार पाहिजे अंत्यसंस्काराला, जेवढ्या लवकर आणता येईल तेवढ्या लवकर राम लक्ष्मणाला घेऊन या म्हणून दोन सेवक आपलं भरत शत्रुघ्नाला घेऊन या मामाच्या घरून दोन सेवक सज्ज झाले. आता एक एक मिनिट घेतो रामेश्वरजी. तेव्हा लँडलाईन नाही, मोबाईल नाही, पण ज्या रात्री 12ला राजा दशरथ मेला त्याच रात्री 12ला मामाच्या घरी भरत रडत होता. एक मिनिट घेतो. हा, काय कारण? मामा जागे झाले युधाजित राजे भरताचे. क्यों रो रहे भांजे? बहुत बुरा सपना देखा मामा श्री. अरे सपने तो आते ही रहते. नहीं मामा, आम्ही स्वप्नशास्त्र गुरु वसिष्ठजीकडे शिकलो. त्यांनी सांगितलं की बाळांनो, ज्या रात्री असं स्वप्न पडतं, काळ्या वर्णाची स्त्री काळे वस्त्र परिधान केलेली आहे, आपल्या अंगाला तेल लावत आहे, केस मोकळे सोडले, विचित्र पद्धतीनं हसत आहे, असं स्वप्न ज्या रात्री पडलं की समजायचं असते आपल्या घरातल्या पुरुषापैकी कोणी दूर गेलं अथवा कायमचं गेलं. बा दोन्ही गोष्टी झाल्या की नाही? दूर गेलं म्हणजे राम लक्ष्मण सीता, कायमचा गेला म्हणजे राजा दशरथ. स्वप्न सांगतोय मामाला कोण? भरतजी. रात्रीचा पुन्हा झोपला नाही. असं काही वाईट घडून म्हणून ब्राह्मण मंडळीला दान धर्म, अतिथीचं पूजन वगैरे, शिवाचं पूजन, अभिषेक सुरू केला होता. एवढ्यात सेवक घोड्यावरती बसून आले, नमस्कार केला. कहा के अयोध्या, अयोध्या में सब कुछ ठीक है? हा, सब कुछ ठीक है म्हणता म्हणता सेवक रडू लागले. आता ज्यांचा मालक मेला त्यांना अश्रू आवरणं शक्य आहे का? अरे ठीक आहे म्हणता मग रडता का? बरेच दिवस झाले तुमची भेट नाही ना, म्हणून हे आनंदाचे अश्रू आहे. खोटं बोलताय तुम्ही. हे शास्त्र आम्ही गुरुजीकडे शिकलो. माणसं दोन वेळा रडतात, आनंदानं आणि दुःखानं. पण आनंदाचे अश्रू थंड असतात, दुःखाचे गरम असतात. एक फरक. काही म्हणतील का हात लावून बघायचं का? नाही. दुसरा एक फरक आहे. आनंदाचे अश्रू बाहेरून येतात, दुःखाचे आतून येतात. जेव्हा अति आनंदानं माणूस रडतो ना, ते अश्रू असे वाहत येतात. दुःखानं रडतो ते अश्रू आतून येतात. अरे तुमचे अश्रू आतल्या बाजूचे, मला सांगता का आनंदाचे आहे? क्या हुआ अयोध्या में? सेवक तो सेवा करता है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी बुलाया आपको वशिष्ठ गुरुदेव ने. मग घोड्यावरती बसून स्वार, तोपर्यंत सांगितलं नाही रामेश्वरजी. आणि जेव्हा अयोध्येत आल्यावर मुख्य द्वारात भरत शत्रुघ्न आले आणि शंका भरताला आली. शत्रुघ्न, काय दादा, आपण मामाच्या घरून यायचो तर या गेटवर आपले वडील उभे असायचे ना रे? हो. आपण बाबाच्या पाया पडायचो या महाद्वारात. हा, मग राम लक्ष्मण आपल्या गळ्याला बिलगायचे. हो, आज तिघही दिसत नाही रे महाद्वारात. रुसलेत का रे? जास्त दिवस राहिलो ना दादा मामाच्या घरी म्हणून रुसले असतील. पण तिघाचंही प्रेम कैकेयीवर. आपण कैकेयीच्या महाली जाऊ. तिथून गेटवरून निर्णय बदलला आणि कैकेयीचा महाल गाठला. तेव्हा कैकेयी आरती घेऊन पुढे आली. भरताला आरतीनं ओवाळलं. सजी आरती मुदित उठी धाई. बसायला दिलं, कुंकुम तिलक केला, विचारलं, माझ्या माहेरचे सुखी आहेत ना सगळे? थोडा विचार करा, अजून पतीचं प्रेत वाड्यातच आहे, दोन मुलं सून वनवासात आहे, तरी विचारते माहेरचं. नैहर पुछत कुशल हमारे. सगळे सगळे सुखी येत आहे, तुझी फार आठवण करतात. पण भरताला एकाएकी आठवण झाली नाना, ताडकन उठून पहिला प्रश्न कैकेयीला विचारला.
कहत तात.
रामनामाचं महात्म्य सांगणारा आजचा आपला हा श्रीरामकथेचा भाग होता. राम राम कही राम कही राम राम कही राम या रामाच्या नामासह आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात नव्या कथेसह. जय श्रीराम.
अरे जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे आणि ब्रह्मांडाचा धणी रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या राजाला मरावं लागलं.